नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांसाठी खुशखबर आहे. तर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. तर त्यासाठी कोणते शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे आणि कोणते शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत तर ते आपण पाहणार आहोत आणि कोणत्या बँकमध्ये पैसे जमा होणार आहेत ते पण आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघू शकता PM किसान योजनेचा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जाहीर करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी अक्षरशः पेपरला आता आलेली आहे. आणि शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि आता तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपर देखील दाखवूयात. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची जाहीर झालेली आहे. तर इथे पुढे बघू शकता 2 ते 3 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याचे कारण काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता व PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर का जमा होत येत आहे याचे देखील कारण या ठिकाणी शासनाने सांगितलेलं आहे. आणि चला तर तो पेपर पाहून घेऊयात आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यांसाठीची ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर मित्रांनो, आज दुपारी 4 ते 5 नंतर हप्ता येणार आहे आणि जमा होणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21 हप्ता आणि दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि पुढील हप्ता लवकरच सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला ही बातमी आलेली आहे. तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि आता लवकरच येत आहे की याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊयात की राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. आणि ती म्हणजे आता PM किसान योजनेचा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे. तर महत्त्वपूर्ण बैठक मोठा निर्णय झालेला आहे आणि बघा शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे आणि जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला देखील नुकताच 2 ऑगस्ट रोजी मिळालेला आहे आणि PM किसानचा हप्ता देखील मिळालेला आहे. तर मित्रांनो, इथे पुढे बघू शकता की भाजप सरकारमुळे निधी वेळेवर येणार आहे. तर परंतु आता शेतकरी बांधवांनो, आता हा लवकरच का येत आहे, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही बैठक घेतली. मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली, त्या ठिकाणी बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झाला आणि त्या खात्यामध्ये निधी थेट जमा होत आहे. याचे कारण असे आहे की केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. तर 18 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात वितरण तुम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्रात राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 ते 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. आणि PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. तर तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी 2 टप्प्यात असे पैसे देण्यात येणार आहेत. तर पुढील हप्ता पुढील 2 ते 3 तासामध्ये सोडण्यात येणार आहे. तर एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायची काहीतरी तांत्रिक अडचण येत असल्यामुळे त्यामुळे सरकारने ही मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आल्यासमोर ही बातमी आलेली आहे. तर आपल्यासमोर आलेली आहे बातमी. आणि आज 4000 मिळणार, सरकारकडे निधी उपलब्ध. तर आज ज्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार आहेत त्याची सविस्तर यादी सरकारने दिलेली आहे. तर 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 2000 आणि PM किसान योजनेचे 2000 असे टोटल 4000 तुमच्या खात्यामध्ये देणार आहेत. आणि अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारने निधीची उपलब्ध आहे त्यामुळे आता जमा होणार आहे. तर 2 ते 3 तासामध्ये दोन्ही हप्ते येणार आहेत आणि सरकारकडे निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तर हप्त्याच्या वेळेस काहीतरी तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एका बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. आणि 100% खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला झालेली आहे. आणि दुपारी 3 वाजता 18 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. तर राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून BJP सरकार मिळून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 वाजता या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि प्रशासनाने आज माहिती दिलेली आहे की आज दुपारी 2 ते 3 तासानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 4000 येतील. आणि पंतप्रधान आणि नरेंद्र मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात मिळालेली आहे. आणि मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या आता येणार नाहीत. तर गॅप टाळण्यासाठी दोन्ही हप्ते एकाच वेळी देण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळत आहे. मागच्या वेळेस नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान हप्त्याचा जवळपास 1 महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेतलेला आहे. आणि शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, कारण दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे आणि तुम्हाला आज SMS पण देखील येऊ शकतो. तर या बँकामध्ये होणार आहे निधी उपलब्ध. तर 18 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आणि Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank आणि Central Bank, Bank of India, Bank of Canara, HDFC Bank, Kotak Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank. तर मित्रांनो, या सर्व बँकांच्या खात्यामध्ये टोटल 4000 पडणार आहेत. आणि पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड आणि ठाणे या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. तर आधार पासबुक लिंक असणे अनिवार्य. तर तुमचे आधार पासबुक लिंक असणे अनिवार्य आहे. तर तुम्हाला आज रक्कम मिळायची असेल तर तुमचे आधार कार्ड हे पासबुकला लिंक असावे. आधार कार्ड पासबुकला लिंक असेल तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार, अन्यथा तुम्हाला रक्कम मिळणार नाही. तर सरकारने ही महत्त्वपूर्ण सूचना केलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार, परंतु त्यासाठी काही महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये.